MAN CHOUFER NEWS, आवाज माणदेशाचा. दहिवडी येथील अनैतिक संबंधांच्या प्रकरणातील आरोपी सध्या फरारच आहेत. दहिवडी पोलिसांच्याकडून हे संशयित आरोपी शोधण्याचा प्रयत्न सुरू आहेत. दरम्यान संबंधित संशयितांना त्यांच्या नातेवाईकांनी लपवून ठेवल्याबाबतची चर्चा सुरू आहे. मूळ पळशी येथील असणारे आणि सध्या दहिवडीत राहणारे महेश खाडे यांनी स्वतःची पत्नी स्वीटी महेश खाडे आणि तिचा प्रियकर कुणाल कैलास गायकवाड या दोघांच्या अनैतिक संबंधांना चव्हाट्यावर आणले. यावेळी पत्नी आणि तिच्या प्रियकराने महेश खाडे यांना मारहाण करत त्यांच्या घरातून काही रक्कम आणि सोने चोरी केल्याबाबत दहिवडी पोलीस ठाण्यात 3 दिवसांपूर्वी दाखल केली आहे. यावेळी गंभीर स्वरूपाचे आरोप दहिवडी पोलीस ठाण्यात दिलेल्या तक्रारीत केले आहेत. या सर्व गोष्टींचा विचार करता संबंधितांना आतापर्यंत पोलिसांनी ताब्यात घेऊन कारवाई करणे गरजेचं आहे. दहिवडी पोलिसांच्या वतीनं या दोघा संशयितांना पकडण्याचा पोलीस प्रयत्न करत असून अद्याप ते सापडले नाहीत. यामुळे संबंधित संशयित आरोपींना त्यांच्या घरच्या लोकांनी कुठेतरी लपवून ठेवलं आहे किंवा अटकपूर्व जामीन मिळवण्यासाठी ते प्रयत्नशील आहेत काय, असे अनेक प्रश्न लोकांच्या चर्चेदरम्यान उपस्थित होत आहेत. जर हे संशयित लवकर सापडले नाहीत तर पोलीस त्यांच्या नातेवाईकांना चौकशीसाठी ताब्यात घेणार का, असा प्रश्न उपस्थित होत आहे. MAN CHOUFER NEWS प्रतिनिधी एकनाथ वाघमोडे, वावरहिरे. आपल्या जिल्ह्यातील तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच MAN CHOUFER NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.